ह्या ठिकाणी शांतपणे आणि संयमाने राजकारण करणे हा दुर्बळपणा नाही, ही विकनेस नाही. पण ज्या प्रसंगाला जर माझ्या सांगलीच्या जनतेवर आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवर कुठं अन्याय होत असेल, सगळ्या संयमित म्हणजे सीमा तोडून जर मला आक्रमकपणे भूमिका घ्यावी लागली तर मी माझ्या जनतेसाठी निश्चितपणे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी ती घेईन.
आत्तापर्यंत Vishwajeet Kadam यांचं जर आपण म्हणजे राजकारण पाहिलं तर शांत आणि संयमी म्हणजे काँग्रेसच्या विचारधारेला धरून असलेलं, त्या संस्कृतीला धरून असलेलं, पण आत्ता मात्र तुम्ही म्हणजे अगदी जिल्ह्यासाठी टोकाची भूमिका घेताय की काय असा प्रश्न पडलाय, कारण की परवाच तुम्ही मल्लिकार्जुन खरगे यांची पण भेट घेतली आणि काही करून सांगली आम्हाला मिळाली पाहिजे असं देखील तुम्ही म्हणालात. म्हणजे एवढं टोकाला जाण्याची गरज काय? आता मविआ कुठेतरी एकत्र जुळून महाराष्ट्रात एक चांगल्या पद्धतीनं पुन्हा म्हणजे मोदी विरोधी किंवा जे तुम्ही सगळं म्हणता की बाबा जे काही दडपशाही चाललेली आहे, हुकुमशाही चाललेली आहे त्याला विरोध करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत आणि अशा वेळी कुठेतरी मध्ये काहीतरी जर त्याच्यावर विरजण पडलं तर अवघड होऊ शकतं.
शांत आणि संयमी राजकारण हे आमच्या संस्काराचा भाग आहे. ते काँग्रेस पक्षाचे संस्कार आहेत, माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांनी दिलेले हे माझ्यावर संस्कार आहेत. अर्थात माझ्या वडिलांचं राजकारण आणि समाजकारण त्यांच्या सुरुवातीच्या जीवनापासून फार वेगळं राहिलं, कारण आयुष्यात जे काय त्यांनी मिळवलं हे त्यांना संघर्षातनं मिळावं लागलं. जे काही शैक्षणिक सहकार राजकारणात जे काही त्यांनी काम केलं, जे काही मिळालं ह्याच्यासाठी खूप झटावं लागलं त्यांना. ह्या ठिकाणी शांतपणे आणि संयमाने राजकारण करणे हा दुर्बळपणा नाही, ही विकनेस नाही. पण ज्या प्रसंगाला जर माझ्या सांगलीच्या जनतेवर आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवर कुठं अन्याय होत असेल, मग तो पाणी प्रश्न असो किंबहुना राजकीय अन्याय आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवर होत असेल किंवा शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न, तर निश्चितपणे सगळ्या संयमित म्हणजे सीमा तोडून जर मला आक्रमकपणे भूमिका घ्यावी लागली तर मी माझ्या जनतेसाठी निश्चितपणे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी ती घेईल.
आता आपण थेट लोकसभेचा जो काही सीट शेअरिंगचा जो विषय चालू आहे त्या संदर्भात बोलूयात. म्हणजे कोल्हापूरची जागा तिकडे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज लढतील आणि मग ती काँग्रेसच्या वाट्याला जर गेली असेल तर मग सांगली पण काँग्रेसला का, ते आम्ही लढणार असं शिवसेना म्हणते. कारण की शिवसेनेचं मत आहे की कोल्हापूर पारंपरिक त्यांचा मतदारसंघ होता आणि त्यामुळे आम्हाला सांगलीची जागा पाहिजे. त्यामुळे हे जे आत्ता काही दोघांमध्ये जी तेढ निर्माण झाली आहे तर नेमका कुठे खटका कुठे नेमका उडाला आहे?
नाही, बघा, गेल्या काही दिवसांपासून सातत्याने अशी चर्चा चालू आहे की आदरणीय छत्रपती श्रीमंत शाहूजी महाराज हे कदाचित लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. आणि जेव्हा हा विषय चर्चेला आला तेव्हा जी मला माहिती मिळाली त्यातून असं ठरलं गेलं होतं की राज्य पातळीवर महाविकास आघाडीतून जेव्हा तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते बसले, जागा वाटपाची चर्चा असतील, इतर काही चर्चा असतील, त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की शाहू महाराज जर निवडणूक लढणार असतील आणि जो पक्ष ते निवडतील त्या पक्षाला ती जागा सोडवायची, तो त्यांचा चॉईस दिला होता, तो मान त्यांना दिला पाहिजे.
तो चॉईस त्यांचा आहे,
ते छत्रपती शाहू महाराजांची गादी किंवा ते एक व्यक्तिमत्व महाराष्ट्रातील आम्हा सगळ्यांसाठी एक आदराचं व्यक्तिमत्व आहे. व्यक्तिगत श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचे माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांशी संबंध राहिले, माझे संबंध राहिले. आमचे वडील पतंगरावजी कदम साहेब कोल्हापूरचे 5 वर्ष पालकमंत्री होते. आणि ह्या परिस्थितीत एक छत्रपती शाहू महाराजांनी काँग्रेस पक्षाच्या वतीने जर त्यांनी ठरवलं निवडणूक लढवायची आहे तर हे आमच्यासाठी एक आनंदाचा, अभिमानाची गोष्ट आहे. आणि निश्चित स्वरूपात त्या बाबतीत तिन्ही पक्षनेत्यांची महाराष्ट्रात चर्चा झाली होती.
एकमत झालेलं आहे. पण मग जर त्यांना काँग्रेस म्हणजे ते काँग्रेस म्हणून लढायचे इच्छुक असतील आणि काँग्रेसला ती जागा मिळाली, मग सांगली जी आहे त्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की
नाही, हातकलंगे जागा आहे ना त्यांची, हातकलंगेला सुद्धा त्यांच्या खासदार होते, ते विद्यमान जे खासदार आहेत ते आता एकनाथ शिंदे साहेबांच्या गटात गेलेले आहेत, ती हक्काची जागा आहे त्यांची.
हो
आता तिथे आदरणीय राजू शेट्टी साहेब हे पुन्हा खासदारकी लढण्यास इच्छुक आहेत. राजू शेट्टी साहेब हे शेतकऱ्यांचे नेते आहेत, आमचेही त्यांच्याशी संबंध चांगले आहेत, आदर आहे. परंतु जर त्यांना महाविकास आघाडीतनं लढायचं असेल तर त्यांनी शिवसेनाशी समर्थन घ्यावं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढावं.
हो, पण ते पाठिंबा मिळवा म्हणून मातोश्रीवर जातात, पण मविआमध्ये ते सामील होत नाहीयेत ना.
आता ह्याचं आत्मपरीक्षण शिवसेनेने आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी करावं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.